Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून अद्यापही विधिमंडळ समित्यांसाठी नावं नाही आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये समितींच्या नियुक्तीवरूनच रस्सीखेच पाहायला मिळत आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी, पक्षांच्या अंतर्गत रस्सीखेचामुळे नावं दिली गेली नसल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. भाजपकडून अकरा समितींवर नव्या सदस्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. तर भाजपच्या वाट्याला अकरा समित्या, तर शिवसेनेच्या वाटेला सहा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेला पाच समिती आल्याचं सूत्रांनी सांगितलं. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून अद्यापही विधिमंडळ समित्यांसाठी नावं नाही आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये समितींच्या नियुक्तीवरूनच रस्सीखेच पाहायला मिळत आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी, पक्षांच्या अंतर्गत रस्सीखेचामुळे नावं दिली गेली नसल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. भाजपकडून अकरा समितींवर नव्या सदस्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. तर भाजपच्या वाट्याला अकरा समित्या, तर शिवसेनेच्या वाटेला सहा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेला पाच समिती आल्याचं सूत्रांनी सांगितलं.